नाशिक भरवीर कनेक्टरचं भूसंपादन होऊन देखील अद्यापपर्यंत पर्यंत त्याचं टेंडर ओपन झालेलं नाही शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या सरकारचे भूसंपादनाचे पैसे गेले मात्र नाशिककरांना डबल टोल भरावा लागतोय नाशिक शहरातल्या लोकांना समृद्धीचा काय फायदा आहे हा खरं संशोधनाचा विषय झालेला आहे कारण नाशिक शहरातल्या माणसाला इगतपुरीला यावं लागतं आणि मुंबई आग्र हायवेचाही टोल भरावा लागतो इगतपुरीच्या टोल नाक्यावर आणि परत समृद्धीवर चढायचं तिथलाही टोल भरावा लागतोय दोन दोन टोल भरावा लागत आहेत आणि दीड तास तर त्याला त्या भरवीरच्या टोल नाक्यावर यायला लागत आहेत समृद्धीला तिथून तो फक्त कसाऱ्याचा घाट उतरतो की लगेच पुढच्या ट्रॅफिक जॅममध्ये तो अडकतो आहे म्हणजे नाशिककरांना खऱ्या अर्थाने या समृद्धीचा काही फायदा शहरातल्या लोकांना सिन्नर असेल बाकी आमच्या तालुक्यांना फायदा आहे परंतु शहरातल्या लोकांना फायदा नाही याच्यासाठी आपण एम एस आर डी सीने एक कनेक्टर ठरवला होता नाशिक बरवीर कनेक्टरचं भूसंपादन होऊन देखील अद्यापपर्यंत त्याचं टेंडर ओपन झालेलं नाही शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या सरकारचे भूसंपादनाचे पैसे गेले मात्र नाशिककरांना डबल टोल भरावा लागतोय मला असं वाटतं का हे देखील आपण असे मोठे प्रोजेक्ट करत असताना या गोष्टींचा विचार देखील आपण केला पाहिजे जिथं ट्रॅफिक जाम होऊ शकते बॉटलनेक सिच्युएशन जिथं होऊ शकते त्याचा पहिला विचार खरं तर पुणे नाशिक या द्रुतगती महामार्गाच्या बाबतीत देखील आपण केला पाहिजे नाहीतर आपण रस्ते चांगले करू आणि ते पुणे नाशिकमध्ये जाऊन अशा ठिकाणी सोडू की तिथं गेलं परत दोन तास लोकांना ट्रॅफिकमध्ये थांबावं लागेल तर सभापती महोदय माझा मंत्री महोदयांना तो प्रश्न आहे की नाशिकचा रिंग रोड पुण्याचा रिंग रोड आणि सुरत चेन्नई रस्ता आणि नाशिक पुणे द्रुतगती महामार्ग हे एकत्रित तर प्रगती या प्रोजेक्टची झाली पाहिजे हा मला त्यादृष्टीने आपण सरकार म्हणून काही प्रायोरिटी प्रोजेक्ट आपण करणार का